नमस्कार, ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलवरती मी सौ प्रज्ञा तिखे तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पुष्कर नवमांशाविषयी माहिती. षोडशवर्ग कुंडल्यांची सिरीज सुरू केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण होरा, द्रेष्काण आणि नवमांश या कुंडल्यांविषयीची माहिती घेतली. नवमांश कुंडलीमध्ये आपण बघितलं की नवमांश नेमके कसे काउंट केले जातात, कसे काढले जातात, ते वापरायचे कसे, कारक ग्रह कोणता, हे सगळं पाहिलेलं आहे. त्याचंच एक थोडंसं आणखीन डीपर नॉलेज असं म्हणता येईल, जे की पुष्कर नवमांश. पुष्कर नवमांश हा ज्योतिषशास्त्री या परीक्षेच्या अभ्यासक्रमाचा असा भाग नसल्यामुळे अगदी प्रांजळपणे कबूल करते, मलाही याविषयी विशेष माहिती नव्हती. ज्येष्ठ ज्योतिषतज्ञ श्रीयुत विक्रमादित्य पणशीकर यांच्याकडून जे मार्गदर्शन लाभलेलं आहे त्या आधारावरती मी आजचा हा व्हिडिओ आपल्यापुढे सादर करते. आता मी आवर्जून माहिती हा शब्द वापरते, कारण जे काही ह्या षोडशवर्ग कुंडल्यांविषयीचं सांगितलं जात आहे त्यापेक्षा खूप काही जास्त आहे या कुंडल्यांमध्ये. ज्योतिष हे शास्त्र खूप अफाट आहे आणि अनुभव हा खूप मोठा शिक्षक आहे. तर ह्या माहितीच्या आधारे आणखीन अनुभव घेऊन जास्तीत जास्त अभ्यास करून आपल्याला ह्याच्याविषयीचं जास्तीत जास्त ज्ञान मिळवणं हे आपल्या प्रत्येकाचंच कर्तव्य आहे असं मला वाटतं. तर त्यामुळे let's make a promise to our self की आपण जास्तीत जास्त ह्या शास्त्राचा खोलात जाऊन अभ्यास करायचा प्रयत्न करूयात. तर आज आपण बघतो आहोत आता पुष्कर नवमांश. पुष्कर नवमांश म्हणजे नेमकं काय? आता प्रत्येक राशीमध्ये नऊ नवमांश असतात. कसे काढायचे हे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये हवं तर त्याची लिंकही देते मी. तर प्रत्येक राशीत नऊ असे बारा राशींचे एकूण एकशे आठ नवमांश होतात. प्रत्येक राशीमध्ये दोन असे एकूण चोवीस नवमांश हे विशेष फलदायक असतात आणि त्यांना पुष्कर नवमांश असं म्हटलं जातं. आता पुष्कर चा नेमका अर्थ असा आहे की हे कनेक्ट केलेलं आहे की ब्रह्मदेवाचं जिथे मंदिर आहे असं ते पुष्कर तीर्थक्षेत्र, तर त्याला एक जशी रहस्यमयी पार्श्वभूमी आहे तसंच ह्या पुष्कर नवमांशांना सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे ह्याचं हे नाव पडलं आहे. तर हे कसे पाहिले जातात, हे नेमके कोणते नवमांश म्हणजे पुष्कर नवमांश म्हटले जातात ते आता आपण बघतोय.
रास जर का एक पाच नऊ अग्नितत्वाच्या ज्या राशी आहेत मेष, सिंह आणि धनु, त्याच्यातला तूळ आणि धनु हे दोन नवमांश पुष्कर नवमांश म्हणून म्हटले जातात. तुळेमध्ये म्हणजेच थोडक्यात एखादा ग्रह एक पाच नऊ या राशींमध्ये वीस अंश ते तेवीस अंश वीस कला असा असेल तर तो पुष्कर नवमांशात येतो आहे असं म्हटलं जातं. धनुमध्ये सव्वीस अंश चाळीस कला ते तीस अंश यामध्ये जर का तो ग्रह येत असेल नवमांश हा, तर तो पुष्कर नवमांशात येतो. म्हणजे आता लक्षात घ्या, इथे थोडक्यात जर का एखादा ग्रह, आपण रवी ह्या ग्रहाचा विचार करूयात, रवी जर का लग्न कुंडलीमध्ये मेष राशीत आला आणि तो नवमांशात तुळेमध्ये गेला तर आपण थोडासा विचार करतो, अरे नाही ह्याच्यात उच्चीचा होता लग्न कुंडलीत पण नवमांशात तर त्याचं बळ कमी झालं, नीचेचा झाला. पण तसं न होता तो तूळ नवमांश म्हणजेच पुष्कर नवमांशामध्ये आलेला असल्याने उलट त्याचं बळ हे चांगलंच राहील, तो उत्तम फलदायीच राहील असं आहे. का तर तो पुष्कर नवमांशात येतोय आणि ते ग्रह चांगल्या प्रकारे फळ देतात. आता त्याच्यातही परत नेमकं काय त्यांच्या त्याचे नॉर्म्स आहेत, क्रायटेरिया काय काय लावलेले गेले आहेत हे आता आपण बघूच यात. पण नेमके आता ने कुठले ग्रह किंवा कोणता हे म्हणजे पुष्कर नवमांश हे फक्त बघून घेऊ. तर एक पाच नऊ मध्ये जेव्हा ग्रह असेल तर तो तूळ किंवा धनु नवमांशात असेल तर पुष्कर नवमांशात म्हटला जातो. दोन सहा दहा या अर्थतत्वांच्या राशींमध्ये जर का ग्रह असेल त्याच्यातल्या मीन आणि वृषभ ह्या ग्रह ह्या नवमांशात येणारे ग्रह म्हणजे पुष्कर नवमांश. तीन सात अकरा पैकी मीन आणि वृषभ हे नवमांश विशेष फलदायी आहेत. तर चार आठ बारा याच्यापैकी म्हणजे कर्क म्हणजे जलतत्वाच्या राशींपैकी कर्क आणि कन्या या ग्रहांना किंवा ह्या नवमांशांना पुष्कर नवमांश असं समजलं जातं. आता ह्याच्या मागे लॉजिक काय आहे तर बघितलं तुम्ही तर कोणतेही हे जे नवमांश आहेत त्यांचे राशी सॉरी त्यांचे जे स्वामी आहेत तर शुक्र आणि गुरु हे नैसर्गिक शुभ ग्रहच आहेत, शुक्र आणि गुरु गुरु तर त्यामुळे तूळ, धनु, मीन, वृषभ, मीन वृषभ ह्या तीनही ठिकाणी शुक्र आणि गुरु हेच नवमांश किंवा हे ग्रहांचेच नवमांश आलेले आहेत. कर्क आणि कन्या तर ह्याच्या मागे लॉजिक काय आहे? कर्केचा स्वामी चंद्र हा जेव्हा चंद्र हा ह्याला एक शुभ फलदायी कधी होतो किंवा तो गुरु इतकाच शुभ फलदायी असतो जेव्हा त्याला पक्षबल असतं, तिथीबल असतं, हे जे म्हटलं जातं, म्हणजे थोडक्यात ग्रह जेव्हा चंद्र जेव्हा आपण पौर्णिमेचा हा शुभ असंच म्हणतो, तर तो इक्वली गुरु इतकाच तो शुभ फलदायी असतो. आणि बुध हा जो ग्रह आहे, कन्या राशीचा स्वामी बुध हा जो ग्रह आहे तो त्याला आपण संज्ञा दिलेली आहे युवराज म्हणून. म्हणजे जसं आपण रवी हा राजा आहे, मंगळ सेनापती आहे, तर बुध हा युवराज आहे. म्हणजे काय, त्याच्याकडे एक ऑथॉरिटी आहे किंवा तो एक लीगल हेअर आपण ज्याला म्हणू ना, एखाद्या ह्याचा वारसा हक्कानी जे आपण म्हणतो, एखाद्या राजाचा पुत्र, त्या दृष्टीने त्याच्याकडे मुळातच ते गुण आहेत, उपजत त्याच्याकडे क्वालिटीज आहेत त्या बुध या ग्रहाकडे. त्यामुळे बुध या ग्रहाकडे सुद्धा पुष्कर नवमांशाचं एक आधिपत्य आहे असं आपण म्हणूयात. तर हेच का कसे किंवा ह्या आता दोन सहा दहा मध्ये मग ह्याचा का नाही घेतला, तूळ नवमांश का नाही घेतला, I don't think there is any logic. हे त्यांच्याकडून आलेलं शास्त्र आहे, तर म्हणजे ऋषी मुनींकडून. तर त्या दृष्टिकोनातून तोच ग्रह किंवा तोच एक पर्टिक्युलर नवमांश हा पुष्कर नवमांश म्हणून गणला जातो. आता ग्रह हा म्हणजे पुष्कर नवमांश कुठला हे जरी कळलं तरी एका ठराविक अंशांवरती असलेला ग्रह हा अधिक परिणामकारक असतो, त्याला पुष्कर भाग असं म्हटलं जातं. म्हणजे आता अग्नी राशीमध्ये एक पाच नऊ या राशींमध्ये आपण बघितलं की तूळ वीस अंश ते ते तेवीस अंश वीस कला आणि धनु सव्वीस अंश चाळीस कला ते तीस अंश हे ग्रह हे पुष्कर नवमांशात येतात. पण त्याच्यातही पर्टिक्युलरली एकवीस अंशांवरती जर का एखादा ग्रह आहे जो की तो तूळ नवमांशात जाईल तर तो अधिक परिणामकारक असतो. तसंच पृथ्वी तत्वाच्या राशींमध्ये चौदा अंशांवरती असणारा ग्रह म्हणजे थोडक्यात पुन्हा वृषभ नवमांशात जाणारा ग्रह हा अधिक परिणामकारक असतो. वायू राशीमध्ये चोवीस अंशांवरती असणारा ग्रह थोडक्यात पुन्हा वृषभ नवमांश येतो आहे. आणि जलराशीमध्ये सात अंशांवरती असणारा ग्रह जो की कन्या नवमांशात जाईल असे ग्रह हे अधिक परिणामकारक असतात. या ठराविक अंशांना पुष्कर भाग असं म्हटलं जातं.
तर त्यानुसार आपण आता बघणार आहोत की नेमकं नॉर्म्स काय आहेत आणि इव्हन आपण जी आत्ता पत्रिका बघतो आहोत तर त्याचा मध्ये त्यांच्या पत्रिकेनुसार कोणते ग्रह पुष्कर नवमांशात येतात याचा आता आपण विचार करूयात. आपल्याकडे जी कुंडली आहे सध्या आपण बघतो आहोत एक लग्न कुंडली आणि नवमांश कुंडली मी मुद्दामून दोन्ही मांडलेले आहेत आणि कुठला ग्रह कोणत्या नवमांशात असताना तो पुष्कर नवमांशात असतो त्याचंही टेबल इथे रेडी आहे. तर आता ह्यांचं जे आहे हे बघायला कसं जायचं तर रास एक पाच नऊ मधला कुठलाही ग्रह तूळ किंवा धनुमध्ये गेलाय का हे आपण बघूयात. म्हणजे हे कशा पद्धतीने आपण पुष्कर नवमांशाचं कॅल्क्युलेशन करायचं किंवा काय बघायचं हे बघण्याकरता म्हणून मी बघते आहे. आता एक पाच नऊ मध्ये ह्यांचे म्हणजे मेष राशीमध्ये रवी, बुध आणि मंगळ आहेत. बाकी पाच आणि नऊ मध्ये काय म्हणजे ठीक आहे केतू आणि नेपच्यून आहे तिथे, पण त्यांचा आपण नंतर विचार करू. रवी, बुध, मंगळ ह्याच्यापैकी कुठलाही ग्रह तूळ किंवा धनु नवमांशात गेलाय का, तर मग मी तूळ आणि धनु याच दोन राशींवरती जास्त फोकस करीन. तर तुळेमध्ये बुध हा ग्रह त्यांचा पुष्कर नवमांशात आहे, पण अर्थात बुधाचे आपण जर का अंश पाहिले तर तेवीस अंश अकरा कला आहे, एक पाच नऊ साठी एकवीस अंश हा पुष्कर भाग म्हणून म्हटला जातो. तसा नसला तरी सुद्धा बुध हा पुष्कर नवमांशामधला ग्रह आहे, तो चांगला आणि विशेष फलदायी होईल असं आपण निश्चितच म्हणू शकतो. त्याचे नॉर्म्स, त्याचा क्रायटेरिया काय आहे हे आपण अजून बघणार आहोत. आत्ता फक्त आपण बघितलं की पुष्कर नवमांशात कुठले ग्रह जात आहेत. दोन सहा दहा मधला कुठलाही ग्रह, दोन सहा दहा, आता शुक्र आहे एकटाच, तो जर का मीन किंवा वृषभ नवमांशात आहे का शुक्र हा ग्रह, तर मीन मध्ये नाहीये आणि वृषभेत पण नाहीये, तर ते शुक्र हा मेषेत गेलेला आहे, त्याच्यामुळे तो काही पुष्कर नवमांशात येत नाहीये. तीन सात अकरा पैकी कुठलाही ग्रह, तीन चंद्र आणि राहू येतात, सात मध्ये शनी आहे, अकरा मध्ये ग्रह नाहीये. तर तीन सात अकरा पैकी कुठलाही ग्रह मीन किंवा वृषभेत गेलेला आहे का, तर चंद्र, राहू आणि शनीवरती आपण फोकस करूयात. शनी तर गेलाय धनु नवमांशात, चंद्र आहे तुळेमध्ये, राहू आहे वृश्चिकेमध्ये, त्याच्यामुळे हे तीनही ग्रह सुद्धा पुष्कर नवमांशात नाहीत. चार आठ बारा पैकी कुठलाही ग्रह, तर चार मध्ये ग्रह नाही, आठ मध्ये गुरु आहे. गुरु हा ग्रह नेमका कुठल्या नवमांशात गेलेला आहे, तर तो वर्गोत्तम झालेला आहे, वृश्चिकच नवमांशात राहिलेला आहे, पण पुष्कर नवमांशात नाही म्हणता येणार, कारण चार आठ बारा मधले असलेले ग्रह जर का कर्क किंवा कन्या राशीत कन्या नवमांशात गेलेले असेल तर ते पुष्कर नवमांशात म्हटले जातात. इथे गुरु हा केवळ वर्गोत्तम निश्चित झालेला आहे.
तर अशा पद्धतीने पुष्कर नवमांश कसे कॅल्क्युलेट करायचे किंवा कसे बघून घ्यायचे हे आपण बघितलं. आता ग्रह जरी पुष्कर नवमांशात आहे असं कळलं तरीसुद्धा त्याचं नेमकं त्याला बल किती आहे किंवा त्याचा कसा उपयोग होतो आहे, तो किती शुभ फलदायी आहे हे बघण्यासाठी सुद्धा काही नॉर्म्स आहेत. सगळ्यात पहिलं तर म्हणजे ग्रह पुष्कर नवमांशात असला तरी त्याला षडबळ मिळणं हे गरजेचं आहे, अन्यथा उपयोग नाही. आता हे षडबल म्हणजे काय नेमकं ते आपण बघणार आहोत. पण हे बलाबलामध्ये एक ते तीन रूप बल असेल, षडबलातलं जे काही बळ ग्रहाला मिळतं ते रूप ह्या युनिटमध्ये मोजतो आपण, तर ते एक ते तीन रूप बल असेल तर तो ग्रह उत्तमच फलदायी होईल. ह्याचा जास्तीत जास्त सात पर्यंत असतं हे षडबलाचं जे गुण मिळतात ते सात असतात, पण त्याच्यात एक मिळाला तर एकदम भारी, दोन मिळाला तर त्याच्यापेक्षा कमी, तीन मिळाला तर कमी, चार ते पाच मध्ये चार ते पाच रूप बल जर का मिळालं तर एक मध्यम फलदायी आपण म्हणू, सहा असेल तर कमी फलदायी, सात असेल तर काहीच त्याला म्हणजे तेवढं वेटेज नाही आहे. म्हणजे ह्याचा असा विचार करा की आपण असं म्हणतो ना की फर्स्ट क्लास मिळाला तर एकदम छान, सेकंड क्लास असेल तर त्याच्यापेक्षा कमी, थर्ड क्लास म्हणजे काही त्याला नाहीच आपण व्हॅल्यू धरत नाही. तर अशा पद्धतीने हे बलाबलामध्ये आपण त्याचा विचार करायचा आहे षडबलामध्ये. तर एक ते तीन रूप जर का बल असेल तर ते तो ग्रह उत्तम फलदायी होतो. आता आणखीन एक कसं असतं की फक्त षडबल हा विचार न करता भिन्नाष्टक वर्गामध्ये सुद्धा त्याला नेमकं किती गुण मिळतात, अष्टक वर्गामध्ये त्याला गुण कसे आहेत याचा सुद्धा विचार करायचा. जरी त्याच्यामध्ये विशेष गुण नसतील मिळत, म्हणजे षडबलामध्ये अष्टक वर्गामध्ये ग्रह हा विशेष गुण जरी मिळत नसतील तरी सुद्धा ॲटलिस्ट तो पुष्कर नवमांशात आहे म्हणून तरी त्याला तो उत्तम फळ देईल. पण तरीसुद्धा एक चांगलं अतिशय शुभ फलदायी होण्याच्या दृष्टीने जेवढं त्याला चांगलं वेटेज मिळेल तेवढं तो जास्त अधिक फलदायी होतो असं आपण म्हणूयात. अजून एक बघायचं असतं ते म्हणजे गोचर नक्षत्र नेमकं कोणतं येत आहे. पुष्कर नवमांशापासून बघताना जन्म नक्षत्रापासून तो कोणत्या नक्षत्रात आहे हे सुद्धा बघावं लागतं.
उदाहरणार्थ जातकाचा जन्म हा मूळ नक्षत्रात झाला आहे समजा, आणि म्हणजे थोडक्यात धनुरास आहे, गुरु समजा एक पाच नऊ यापैकी कुठल्या तरी राशीत आहे, असं धरून चालू की आता धनु नवमांश म्हणजे धनु रास आहे, गुरु पण धनु राशीतच आहे आणि धनु नवमांशात गेलेला असेल तर धनु नवमांशात गुरु जाण्याकरता तो कोणत्या नक्षत्रात किंवा कुठल्या डिग्रीजमध्ये असणार आहे, तर तो उत्तराषाढा नक्षत्रात असणार आहे, रवीच्या नक्षत्रात थोडक्यात. आणि मूळ नक्षत्रापासून रवीचं नक्षत्र हे कुठलं येतं, तिसरं येतं, जे की आपण गोचर नक्षत्राच्या हिशोबामध्ये विपत नक्षत्र मानतो. मी एक मागे शॉर्ट्समध्ये गोचर नक्षत्रावरती एक व्हिडिओ किंवा एक क्लिप बनवलेली आहे की जन्म नक्षत्रापासून तिसरं, पाचवं आणि सातवं किंवा त्या पटीतलं म्हणजे त्या ग्रहांची नक्षत्र ही विपत, प्रत्यर आणि वध अशी येतात, तीन पाच सात. म्हणजे एखाद्याचा जन्म हा मूळ नक्षत्रातला आहे तर हे त्याचं जन्म नक्षत्र झालं आणि त्याच्यापासून तिसरं नक्षत्र म्हणजे उत्तराषाढा नक्षत्र हे त्याचं विपत नक्षत्र होतं. त्याच्यापासून जन्म नक्षत्रापासून पाचवं नक्षत्र म्हणजे धनिष्ठा हे त्याचं प्रत्यर नक्षत्र होतं आणि जन्म नक्षत्रापासून सातवं म्हणजे मग येईल पूर्वा पूर्वा भाद्रपदा येतं गुरुचं नक्षत्र, तर ते वध नक्षत्र. तर ही अशी तीन पाच सात किंवा म्हणजेच थोडक्यात रवीची तीनही नक्षत्र, नंतर मंगळाची तीनही नक्षत्र आणि गुरुची तीनही नक्षत्र ही त्या व्यक्तीला तेवढी लाभदायी नसतात, ती म्हणजे किंवा नेगेटिव्हली इफेक्ट करतात असं आपण म्हणूयात. तर अशा वेळेस जर का किंवा अशा नक्षत्रांमध्ये जर का हा पुष्कर नवमांशातला ग्रह जात असेल तर मग काही तो फलदायी होत नाही. पण जर का आता इथे आपण हे मूळ नक्षत्राचं उदाहरण घेतलेलं आहे, पण जर का जन्म हा धनुराशीतच आहे म्हणजे चंद्र धनुराशीत आहे, गुरुसुद्धा धनुराशीत आहे, पण चंद्र हा गुरुच्या पूर्वाषाढा नक्षत्रात असेल तर मात्र तो धनुराशीतला गुरु हा त्या व्यक्तीपासून दुसऱ्या नक्षत्रात म्हणजे संपत नक्षत्र होतं ते, ते धनदायक असं म्हटलं जातं. संपत म्हणजे संपत्तीमध्ये वाढ करणारं.
तर अशा वेळेस मग जर का एखादा ग्रह हा धनु नवमांशामध्ये गेलेला असेल तर मात्र हे नक्षत्र शुभ फलदायी किंवा तो ग्रह शुभ फलदायी होऊ शकतो. तर म्हणजे थोडक्यात हे जे आहेत हे सगळे नॉर्म्स आहेत. एखादा आपण जरी पुष्कर नवमांशात ग्रह आहे हे जरी आपल्याला कळलं तरीसुद्धा मग आपण बघायचं आहे की त्याला षडबल आहे का, षडबल असेल तर ते निदान एक ते तीन रूप बल त्याला मिळत आहे का, आणि नंतर परत तो पुष्कर नवमांशातला ग्रह हा जन्म नक्षत्रापासून गोचरीनी कोणत्या नक्षत्रात येतो आहे, तिसरा, पाचव्या किंवा सातव्या नक्षत्राच्या ह्याच्यात तर नाही ना येते किंवा तशा ग्रहाच्या नक्षत्रात तर येत नाही ना, हे आपल्याला बघणं आवश्यक आहे. तर ही अशी आपण बघितलेली आहे पुष्कर नवमांशाविषयी माहिती. आत्ता ज्या जातकांची आपण पत्रिका बघतो आहोत त्यांचे तरी बुध हा पुष्कर नवमांशात ग्रह आहे, पण त्याला मी बघितलं की सहा ब रूप त्याला बल मिळत आहे, त्यामुळे अर्थातच तो जरी पुष्कर नवमांशात असला तरी तितकासा फलदायी होत नाहीये, पण त्याचे काही निगेटिव्ह इफेक्ट्स जर का त्या बुधाचे असतील तर ते बऱ्यापैकी कमी प्रमाणात त्यांना अनुभवास येतील. तर अशा पद्धतीने पुष्कर नवमांशाविषयी आपण विचार केलेला आहे. आता तुम्हाला जर का ह्या अशा पद्धतीने अभ्यास योग्य वाटत असेल, ही माहिती चांगली वाटत असेल, अर्थातच मी आवर्जून सांगेन ही माहिती पुरेशी नाही, ह्याच्यामध्ये आणखीनही भरपूर अभ्यास करून अनुभव घ्याव्यात अशा अनेक गोष्टी आहेत. तरी तरी देखील ह्या पद्धतीने अभ्यास आवडत असेल तर जरूर हे चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करूयात. कोणाला गणित या विषयामध्ये जर का त्या दृष्टीने काही मदत झाली तर निश्चितच आनंद आहे. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.